नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. पितृपक्ष संपला की लगेच नवरात्रीला सुरुवात होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला कोणते नियम पाळायचे आहेत, त्याचबरोबर महिलांनी कोणत्या चुका करू नये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जर आपण या चुका केल्या नाही तरच देवी आईचा आशीर्वाद मिळेल. त्याचबरोबर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये काय करावे, काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अजिबात सुद्धा स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. गणेश उत्सवानंतर लवकरच नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. दहा दिवस चालणारा हा उत्सव देशभरात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा होतो. या सणाला अत्यंत महत्त्व आहे. देशभरातही अनेक ठिकाणी दुर्गादेवीचे पंडाल उभे करतात. महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या राज्यात घटस्थापना करून हा सण साजरा केला जातो. घरोघरी घट बसवून त्यातील मातीत अनेक बीज पेरले जातात. ते सगळे बीज कोवळ्या कोंबांनी देवघरातील त्या घटात जन्म घेतात. हेच देवीच्या शक्तीचे प्रतीक म्हणून त्याचे पूजन केले जाते. नवरात्रीचा सण वर्षातून चार वेळा साजरा केला जातो, ज्यामध्ये शारदीय नवरात्रीचा हा सण सणाचा सण आहे. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीचा हा सण साजरा केला जातो. या दरम्यान दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. घरात घटस्थापना देखील केली जाते. अखंड ज्योत प्रज्वलित केली जाते. नऊ दिवसांच्या विशेष पूजेनंतर दसऱ्याला दहाव्या दिवशी दुर्गा मातेच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. हिंदू धर्मात नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या नऊ दिवसांसाठी शास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आले आहे, ज्याचे पालन करणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा या नियमांकडे दुर्लक्ष केल्यास किंवा नवरात्रात झालेल्या काही चुकांमुळे देवी नाराज होऊ शकते. त्याचबरोबर नवरात्रीचे व्रत आणि विधिपूर्वक केली केली जाणारी पूजा जीवनाला अपार सुख समृद्धीने भरभरून टाकते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरला सुरू होईल, म्हणजेच घटस्थापना ही तीन ऑक्टोबरला आहे, तर दसरा हा बारा ऑक्टोबरला शनिवारी आलेला आहे. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त आपण पाहूया. तीन ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या घटस्थापनेसाठी यंदा दोन शुभ मुहूर्त येत आहेत. कलश स्थापना करण्यासाठी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपासून ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत वेळ आहे. सकाळचा शुभ मुहूर्त हा एक तास सहा मिनिटांपर्यंत असेल, तर अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. दुपारी तुम्हाला सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. आता नवरात्रीमध्ये आपल्याला कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत, कोणत्या चुका करायच्या नाहीत याबद्दल आपण माहिती पाहूया. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीत चुकूनही नखे कापू नका किंवा केस कापू नका.
केस कापणे, नखे कापणे यासारख्या गोष्टी नवरात्र सुरू होण्याआधी करायला हव्यात, अन्यथा त्याचा जीवनावर अशुभ परिणाम होतो. नवरात्रीत चामड्याच्या वस्तूंचा वापर करू नये, तसेच चामड्याच्या वस्तूही विकत घेऊ नयेत. चामड्याच्या वस्तू अशुद्ध असतात, त्या प्राण्यांच्या कातड्यापासून बनवल्या जातात. नवरात्रीमध्ये घरात अशा अस्वच्छ गोष्टी ठेवल्याने नकारात्मकता येत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात पवित्रता आणि सात्विकतेला खूप महत्त्व आहे. यामुळे या नऊ दिवसात मांसाहार चुकूनही करायचा नाही, खायचं नाही, घरी आणू नका. नवरात्रीत कांदा लसूण खाण्यासही मनाई आहे. नवरात्रीमध्ये लिंबाचा वापर करू नये. या काळात लिंबू कापणे हे यज्ञासारखे मानले जाते, त्यामुळे लिंबू खाऊ नका किंवा बनवू नका. या नऊ दिवसात लिंबाचे लोणचे खाणे टाळा. त्याचबरोबर कोणत्या ज्या घोर चुका आहेत त्या आपल्याला नवरात्रीत करायच्या नाहीत. तर चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणे शक्य नसेल तर केवळ दोन वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नये. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीत नऊ दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. शारदीय नवरात्रीत देखील टाळावे. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी हिमालय नैसर्गिक मिठाचा वापर करावा. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तर त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण करावे. या नऊ दिवसामध्ये उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतामागील गमक मानले जाते. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, सुचिर्भित व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे चुकून देखील कापू नये. या काळामध्ये कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे मनोभावे व्रत पूर्ण होईल. तर आपल्याला या नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये चुकून देखील ही कामे करायची नाहीत. हे नियम आपल्याला अवश्य पाळायचे आहेत, तरच आपल्याला व्रताचे फळ मिळणार आहे. महिलांनी या चुका अजिबात देखील करायच्या नाही, तरच देवी आईचा आशीर्वाद मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अवश्य हे नियम पाळायचे आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूयात असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.